लोकसभे करीत आहेत ऑपरेशन सिंधूर सारख्या गंभीर घटनेला ज्या याला त्यांनी म्हणलेला आहे हा एक तमाशा आहे सैन्याचा तमाशा आहे काही या दुर्दैवानं सोलापूरचं प्रतिनिधित्व करत आहेत त्यांच्या अशा वक्तव्याने आमच्या सोलापूरकरांची मान खाली जात आहे मोदींच्या जन्मदिसाला काळा दिवस म्हणतात सूर्यासारखे नरेंद्र नर मोदी आहेत त्यांच्यावर काही थुंकत आहे आणि ते थुमकी आमच्या सोलापूरकरांवर पडत आहे तुम्ही आता कुठे खासदार की आपला खासदार प्रणितताई शिंदे आहे हे सांगताना मला लाज वाटत आहे आम्ही कुठे बाहेर जातो दुसऱ्या जिल्ह्यात जातो तेव्हा तुम्ही सोलापूरचे का असं विचारल्यावर हो अरे हे तर ते प्रणिती शिंदेच्या कॉन्स्टिट्युन्सीमधले असं आम्हाला शर्मेने मान खाली काढवं लागतंय यासाठी ताई जी खासदार आहे आपल्या जिल्ह्याचा प्रतिनिधी जो संसदेत करत आहे त्याचा त्यांनी गरिमा बाळगाव त्यांनी त्याची भान ठेवावं आणि जर त्यांची मानसिकता जर बिघडली असेल तर ता त्यांना मानसोपचार करण्याकडे आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आम्ही सोलापूर जर आमच्या खर्चाने त्यांना त्यांचा मानसोपचार आम्ही करू ती आम्ही वाढ देतो आणि काही गेटवेल सूट सोलापूर जिले ही आहे मोठी फेक हे सत्य होत आहे धन्यवाद धन्यवाद दुर्दैवानं सोलापूरच्या खात्यात आलेल्या प्रनिधी शिंदे यांनी महाराष्ट्रात जी अतिवृष्टीची परिस्थिती निर्माण झाली होती शेतकऱ्यांचं अतिवळ नुकसान झालं होतं त्या दुःखात सहभागी होण्याऐवजी आदरणीय खासदारताईंनी हे अतिवृष्टी सरकार निर्मित आहे असं बेताल वक्तव्य म्हणून शेतकऱ्यांच्या जखमेवर भेट होण्याचं काम केलं आहे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रभाऊ फडणवीस यांनी आवाहन केलं की त्यांच्या मानसिकतेवर झालेला परिणाम आणि त्यांना एक सोन आणि गेटवेसाठीच फार पूरक आहे आदरणीय ताईसाहेब आपण सोलापूर जिल्ह्याच्या खासदार आहात आपण जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये अतिवृष्टी आपण आपल्या पक्षांना आपल्याला जी जबाबदारी दिली आहे बिहारमध्ये जाऊन आपण निवडणुकीची मजा घेतात सोलापूर जिल्ह्यातला शेतकरी सजा भोगतोय तर आदरणीयताई साहेब आपल्या मानसिकतेत थोडासा बदल करा आपण देशाचं गृहमंत्रीपद बघलेले आदरणीय सुशिकृ शिंदेसाहेब यांच्या कन्या हात त्यांच्या प्रतिमेला खासदार या पदाला शोभत अशा पद्धतीचं वर्तन वागणूक आपली असावी अशी आपली माफक अपेक्षा होते पण ताईसाहेब आपल्या मानसिकतेत काही बदल दिसत नाही आपण खासदार झाल्यापासून बेताल वक्तव्य करणे आणि कायम मीडियासमोर छमक करणे या पलीकडे आपलं काम दिसत नाही आता नेतेसाहेब आपल्याला एका बौद्धिक क्लासची गरज आहे आणि रामबाव महागी प्रबोधने आमची था ठाणे दिलं आहे आपण त्या ठिकाणून त्या ठिकाणी सगळ्या पक्षांच्या कार्यकर्त्यांना नेत्यांना प्रशिक्षण दिलं जातं त्यांच्या बौद्धिकमध्ये चांगल्या सुधारणा कर, होईल याकडे याकडे लक्ष असं तर आपण ताईसाहेब एखादा क्लास बौद्धिकचा त्या रामबाव महागेमध्ये जॉईन करावा अशी आपली विनंती आहे